विश्रामबाग परिसरातील स्फूर्ती चौक येथे असलेल्या एका मेडिकल दुकानातून कॅश काउंटरमध्ये ठेवलेली हजारांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आणि सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी सौ सुनंदा म्हाळाप्पा जकुने वय वर्ष छत्तीस राहणार सहयोग नगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की सुनंदा जकुने यांचे विश्रामबाग परिसरातील स्फूर्ती चौक येथे शिवराज नावाने मेडिकलचे दुकान आहे. मंगळवारी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने जकुने यांच्या मेडिकल दुकानात खरेदीच्या बहाण्याने आला. जकुने यांचं लक्ष नसल्याचं पाहून मेडिकलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले पंधरा हजार रुपये घेऊन चोरट्याने पोबारा केला आणि काही वेळानंतर चोरीची घटना निदर्शनास येताच सुनंदा जकुने यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report S B N Marathi, Vishrambag.